प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या नोंदणीसाठी मुदतवाढ देण्याबाबत केंद्र सरकार सकारात्मक असल्याचं कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांच्याकडून विधानपरिषदेत स्पष्ट. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या मुदतवाढीचा मुद्दा विधिमंडळाच्या दोन्ही सदनात विरोधकांकडून उपस्थित. 3 वर्षात केंद्र सरकारनं अनेक आघाड्यांवर देशाला प्रगतीपथावर नेलं, भाजपा अध्यक्ष अमित शहा. नितीशकुमार यांचं सरकार स्थापण्याविरुद्ध राजदची याचिका बिहार उच्च न्यायालयानं फेटाळली. पुढच्या वर्षीपासून सर्वांना हेपेटायटिस सी ची लस मोफत उपलब्ध करून देणार JP Nadda. प्राप्तिकर विवरणपत्र भरण्याचा आज अखेरचा दिवस, मुदतवाढ नाही. रशियातल्या अमेरिकन दूतावासातले 755 अधिकारी मायदेशी पाठवण्याचे रशियाचे अध्यक्ष पुतीन यांचे निर्देश. आणि राजस्थान, गुजरातमध्ये पूरस्थिती गंभीर, आसामच्या पूरग्रस्तांना पंतप्रधानांची मदत, राज्यात अनेक ठिकाणी श्रावणसरी. आणि आता सविस्तर वृत्त. खरीप हंगामासाठी पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा भरण्याची मुदत 15 ऑगस्टपर्यंत वाढवून द्यायला केंद्र सरकारनं सकारात्मकता दाखवली आहे असं सांगत पीक विमा भरण्यापासून कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही अशी ग्वाही कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी आज विधानपरिषदेत दिली. पीक विमा भरण्याची मुदत तातडीनं 15 दिवसांसाठी वाढवून द्या अशी आग्रही मागणी विरोधकांनी केली. विरोधकांच्या या मागणीला उत्तर देताना फुंडकर यांनी केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंग यांच्याशी चर्चा केली असून पीक विम्याची मुदत वाढवल्यानंतरही शेतकऱ्यांना 31 जुलै पूर्वीच्याच निकषाप्रमाणे पीक विमा भरता येईल, विमा कंपन्यांनी सहकार्य केलं नाही तर त्याची हमी राज्य सरकार घेईल असं फुंडकर म्हणाले. यासंदर्भात राज्य सरकारनं तातडीनं पावलं उचलली नाहीत हा विरोधकांचा आरोप कृषीमंत्र्यांनी यावेळी फेटाळून लावला. गेल्या 15 दिवसांपासून सरकार याबाबत पाठपुरावा करत आहे. ऑफलाईन अर्ज स्वीकारण्याचा निर्णय घेण्यात आला असून आजही अर्ज स्वीकारले जातील असं फुंडकर यांनी सांगितलं. धनंजय मुंडे यांनी याबाबत स्थगन प्रस्ताव मांडत पीक विमा भरण्याची मुदत वाढवण्यासह विमा भरण्यासाठी ऑफलाईन अर्ज स्वीकारण्याची मागणी केली. ही मागणी करत विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे सभागृहाचं कामकाज 15-15 मिनिटांसाठी दोनदा तहकूब करण्यात आलं. सरकारनं मुदत वाढवण्याचा तसंच ऑफलाईन अर्ज स्वीकारण्याचा सुस्पष्ट निर्णय यापूर्वीच का घेतला नाही असा प्रश्न उपस्थित करत यामुळे शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे, याला सरकारच जबाबदार आहे असा आरोप धनंजय मुंडे यांनी यावेळी केला.
मराठवाडा आणि विदर्भात पर्जन्यमान कमी झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. पीक विमा भरण्यासाठी रांगेत उभ्या असलेल्या शेतकऱ्यांवर अमानुष लाठीमार केला जातोय. सरकारला शेतकऱ्यांची जात नष्ट करायची आहे का, असा सवाल मुंडे यांनी विचारला. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुनील तटकरे यांनीही यावेळी बोलताना सरकारवर टीकेची सोड उठवली. पीक विम्याबाबत केंद्र सरकारकडे बोट दाखवून राज्य सरकार दिशाभूल करत असल्याचा आरोप त्यांनी केला. ऑनलाईन प्रणाली सदोष आहे, त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत अर्ज भरण्यामध्ये लक्षणीय घट झाल्याचं काँग्रेसचे भाई जगताप यांनी सांगितलं. शेकापचे जयंत पाटील यांनीही या स्थगन प्रस्तावाला समर्थन दिलं. राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाच्या नववीच्या इतिहास आणि राज्यशास्त्र पुस्तकात माजी पंतप्रधान इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांच्याविषयी आक्षेपार्ह मजकूर छापले आहेत, असं सांगत काँग्रेसचे संजय दत्त यांनी यासंदर्भात स्थगन प्रस्ताव मांडला. हा मजकूर तातडीनं काढण्याची मागणी केली. विरोधी पक्षातल्या अनेक सदस्यांनीही यासंदर्भात निषेध व्यक्त करत काँग्रेसचं योगदान नाकारलं जात आहे, अशी टीका यावेळी केली. विरोधकांचे आरोप फेटाळून लावत सभागृहाच्या भावना अभ्यास मंडळाला कळवल्या जातील, असं आश्वासन शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी यासंदर्भात दिलं. या मुद्द्यावरून विरोधकांनी गदारोळ केला, त्यामुळे कामकाज दोन वेळा स्थगित करण्यात आलं. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत नोंदणी करण्यासाठी सरकारकडून मुदतवाढ देण्याचा मुद्दा आज विधिमंडळाच्या दोन्ही सदनात विरोधकांनी लावून धरला. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत शेतकऱ्यांना नोंदणी करता यावी यासाठी केंद्र सरकारकडे मुदतवाढीचा प्रस्ताव पाठवला आहे. त्याबाबत आज संध्याकाळपर्यंत सकारात्मक निर्णय अपेक्षित असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत स्पष्ट केलं.
सगळं बोलणं झालेलं आहे, दुपारी बैठक देखील आहे. संध्याकाळ सकारात्मक निर्णय होईल पीक विम्याची तारीख वाढण्याच्या संदर्भात आणि काही अम्बिग्युइटी राहिली तर मी स्वतः दिल्लीला जाईल.
राज्यातल्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेची नोंदणी करण्यासाठी आज अंतिम दिवस असल्यानं ही मुदत तातडीनं वाढवण्यासाठी विरोधकांनी विधानसभेत स्थगन प्रस्ताव मांडला. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी हा प्रस्ताव मांडला, मात्र अध्यक्षांनी हा प्रस्ताव फेटाळला. कृषीमंत्र्यांच्या उत्तरानं विरोधकांचं समाधान झालं. मुदतवाढीचा मुद्दा राज्य सरकारला मान्य आहे, त्यामुळे मुदतवाढीचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवल्याचं कृषीमंत्र्यांनी स्पष्ट केलं. कंपन्यांनी मुदतवाढ अमान्य केली तर राज्य सरकार त्याची जबाबदारी घेईल, असं कृषीमंत्री यावेळी म्हणाले. शिवसेनेनंही या मुदतवाढीची सदनात मागणी केली. पीक विमा अर्ज भरताना मृत्यू पावलेले जालना जिल्ह्यातले भोकरच्या शेतकऱ्याच्या कुटुंबियांना 5 लाख रुपयांची मदत जाहीर केल्याचं कृषीमंत्री फुंडकर यांनी यावेळी सांगितलं.
निश्चितपणानं मी पहिल्यांदा या ठिकाणी घोषणा करतो की त्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला राज्य शासनाकडून 5 लाख रुपयाची मदत निश्चितपणानं दिल्या जाईल अशी या ठिकाणी घोषणा करतो.
राज्य सरकारमधल्या एका राज्यमंत्र्यानं आपल्यावर बलात्कार केल्याचा कथित आरोप एका महिलेनं केला असून त्याबाबत सरकारनं निवेदन करावं अशी जोरदारपणे केलेली विरोधकांची मागणी अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी अमान्य केल्यानं विरोधकांनी विधानसभेत आज सभात्याग केला. राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी हा मुद्दा उपस्थित करून संबंधित राज्यमंत्र्यांना पूर्वसूचना न दिल्यानं त्यांचं नाव न घेता त्या महिलेचे आरोप त्यांनी सभागृहात सांगितले. यावर अध्यक्षांनी सरकारला चौकशी करण्याचे आदेश दिले होते. विधानसभेत उपस्थित झालेल्या महिला सदस्यांच्या प्रश्नांवर बोलू देत नसल्याचं सांगत याचा निषेध करण्यासाठी विरोधी पक्षातल्या महिला आमदारांनी सभात्याग केला. याआधी प्रश्नोत्तराच्या तासात आदिवासी विकास विभागातल्या शाळांच्या शिक्षक आणि इतर रिक्त जागा भरण्याची प्रक्रिया सुरू केल्याची माहिती मंत्री विष्णू सावरा यांनी दिली. ज्यांनी आतापर्यंत या पदांवर तात्पुरती सेवा दिली आहे त्यांचं मानधन वाढवून देण्याचं आणि त्यांच्या सेवेचा तसंच अनुभवाचा विचार या भरती प्रक्रियेत करण्याचं त्यांनी जाहीर केलं. अंगणवाडी शिक्षकांचं मानधन वाढवून देण्याचा प्रस्ताव वित्त विभागाकडे दिल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी यासंबंधीच्या लक्षवेधी सूचनेवरच्या चर्चेत दिली. यापुढे या सेविकांच्या बँक खात्यात थेट मानधन वेळेत जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. शहरी भागातल्या अंगणवाड्यांच्या विविध प्रश्नांसाठी वेगळी बैठक बोलावून मार्ग काढू असंही यावेळी सांगण्यात आलं. आमदारांसाठीचं मनोरा हे निवासस्थान धोकादायक झाल्यानं तिथे राहणाऱ्या 178 आमदारांना मुंबईत उपलब्ध योग्य जागांचा शोध आजच घेऊन त्याबाबत अध्यक्षांकडे निर्णय करू देऊ असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात दिलं. याबाबतचा तातडीचा मुद्दा राष्ट्रवादीच्या अजित पवार यांनी उपस्थित केला होता. दोन्ही बाजूचे सदस्य यावर आक्रमक झाले होते. आमदार सतीश पाटील यांच्या खोलीतलं छत कोसळल्यानं हा विषय चर्चेत आला होता. लोकसभेत आज बँकिंग नियामक सुधारणा विधेयक तसंच इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ पेट्रोलियम विधेयक मांडण्यात येणार आहे. राज्यसभेत काँग्रेसच्या सदस्यांनी आज गुजरातमध्ये काँग्रेस आमदारांनी केलेला भाजपा प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर गोंधळ केला. त्यामुळे दुपारी राज्यसभेचं कामकाज तहकूब करण्यात आलं. आज राज्यसभेत मागासवर्गीयांसाठी राष्ट्रीय आयोग नेमण्यासंबंधीचं विधेयक मांडण्यात येणार आहे. त्याचबरोबर मोफत शिक्षणाचा हक्क सुधारणा विधेयकावरही चर्चा होणार आहे. मुंबईतल्या घाटकोपर इमारत दुर्घटनेत मृत पावलेल्यांच्या कुटुंबियांना पंतप्रधान निधीतून 2 लाख तर जखमींना 50 हजारांची मदत जाहीर करण्यात आली आहे. पंतप्रधान कार्यालयानं ट्विटरवरून ही माहिती दिली. गेल्या आठवड्यात घाटकोपरमधली साई दर्शन ही 4 मजली इमारत कोसळून झालेल्या दुर्घटनेत 17 जण मृत पावले तर अनेक जण जखमी झाले. या प्रकरणी सुनील शितप यांना अटक करण्यात आली आहे.
केंद्र सरकारनं देशाला गेल्या 3 वर्षात सर्व आघाड्यांवर प्रगतीपथावर नेलं आहे. जनसामान्यांच्या समस्याही सोडवण्याचं काम या सरकारनं केलं असल्याचं प्रतिपादन भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी लखनौ इथं केलं आहे. भ्रष्टाचाराचा एकही आरोप विरोधक सरकारवर करू शकलेले नाहीत असंही ते म्हणाले. देशाच्या सुरक्षेसाठी सरकार गंभीर आणि जागरूक आहे. तसंच वर्षभरात वन रँक वन पेन्शन योजना लागू करून जवानांचा त्याग आणि बलिदानाला सरकारनं सन्मानित केलं असल्याचं त्यांनी सांगितलं. इस्रोचा एकाच वेळी 104 उपग्रह सोडण्याचा विक्रमही आमच्या सरकारच्या कार्यकाळात झाला. देशभरातल्या 13,000 गावात वीज पोहोचवण्याचं काम पूर्ण झालं असून 2018 मेपर्यंत 19,000 गावात वीज पोहोचवण्याचं उद्दिष्ट असल्याचं ते म्हणाले. बिहारमधल्या नितीश कुमार सरकारविरुद्ध दाखल करण्यात आलेली जनहित याचिका बिहार उच्च न्यायालयानं आज फेटाळली. नितीश कुमार यांच्या पक्षाकडे बिहार विधानसभेत सत्ता स्थापन करण्याइतकं संख्याबळ नाही आणि सभागृहामध्ये सर्वात मोठा पक्षही नाही, त्यामुळे सरकार स्थापण्याचा दावा करता येणार नाही असं लालू प्रसाद यादव यांच्या राष्ट्रीय जनता दलाच्या वतीनं दाखल केलेल्या याचिकेत म्हटलं होतं. ही याचिका आज बिहार उच्च न्यायालयानं फेटाळली. बिहारमध्ये गेल्या आठवड्यात झालेल्या राजकीय उलथापालथीनंतर भाजपच्या पाठिंब्यावर सत्तेवर येऊन नितीश कुमार यांनी बहुमतही सिद्ध केलं आहे. यकृतासंबंधीचे आजार होऊ नयेत यासाठी सरकार पुढच्या वर्षीपासून हिपेटायटिस सी लस मोफत उपलब्ध करून देणार आहे अशी घोषणा केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी काल सिमला इथं केली. भाजपच्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीत ते बोलत होते. हिपेटायटिस सी लस सर्वांना मोफत उपलब्ध व्हावी यासाठी सरकार 3,000 कोटींची तरतूद करणार आहे. सर्वसामान्यांना आरोग्य क्षेत्रातल्या सुविधा मिळाव्यात यासाठी सरकारनं अनेक योजना तयार केल्याचंही नड्डा यांनी यावेळी सांगितलं. पीक विमा भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे बँकेत शेतकऱ्यांची गर्दी होऊ शकते. या पार्श्वभूमीवर कृषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी दिवसभर बँकेत थांबावं असे आदेश कृषी आयुक्त सुनील केंद्रेकर यांनी दिले आहेत. शेतकऱ्यांना पीक विमा भरणं सुलभ व्हावं यासाठी बँकांनीही जास्तीत जास्त खिडक्या सुरू ठेवाव्यात असं आवाहनही त्यांनी केलं आहे. विम्याची रक्कम भरण्याचा शेवटचा दिवस असल्यानं बँका आणि सेतू केंद्राबाहेर शेतकऱ्यांच्या रांगा पाहायला मिळत आहेत. आर्थिक वर्ष 2016-17चं प्राप्तिकर विवरण भरण्याचा आज अंतिम दिवस आहे. ही मुदत वाढवण्यात येणार नाही असं प्राप्तिकर खात्यानं याआधीच वारंवार स्पष्ट केलं आहे. खात्याकडे आतापर्यंत इलेक्ट्रॉनिक माध्यमातून 2 कोटींपेक्षा जास्त विवरणपत्र दाखल करण्यात आली आहेत. ई फायलिंग पोर्टल पूर्ण क्षमतेनं कार्यरत असल्याचंही खात्यानं सांगितलं आहे. प्राप्तिकर विवरण भरताना पॅन म्हणजेच स्थायी खाते क्रमांकाबरोबर आधार क्रमांकही देणं बंधनकारक करण्यात आलं आहे.
सिंधू नदी जलकराराअंतर्गत उभारण्यात येणाऱ्या दोन जलविद्युत प्रकल्पांविषयी आज भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान बैठक होणार आहे. अमेरिकेत वॉशिंग्टन DC इथं जागतिक बँकेच्या मुख्यालयात होणाऱ्या या बैठकीला केंद्रीय जलस्रोत खात्याचे सचिव अमरजीत सिंग यांच्या नेतृत्वाखाली भारताचं शिष्टमंडळ उपस्थित राहणार आहे. या प्रकल्पांविषयी उभय देशांमध्ये याआधी मार्च महिन्यात चर्चा झाली होती. जम्मू आणि काश्मीरमध्ये उभारण्यात येणाऱ्या प्रकल्पांविषयी चिंता व्यक्त केली जात आहे. मात्र स्नेहपूर्ण आणि शांततेनं चर्चा करून मार्ग शोधण्यात येईल आणि जागतिक बँक उभय देशांमध्ये कोणताही पक्षपात करणार नाही असं आश्वासन जागतिक बँकेनं दिलं आहे. रशियानं अमेरिकेवर नवीन निर्बंध घातले आहेत. यानुसार रशियामधल्या अमेरिकन दूतावासामध्ये कार्यरत असणाऱ्या 755 अधिकाऱ्यांना मायदेशी परत पाठवावं असं रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी सांगितलं आहे. रशियातल्या अमेरिकन दूतावासामध्ये 1000पेक्षा जास्त अधिकारी आहेत. त्यापैकी 755 अधिकाऱ्यांनी आपलं कार्य थांबवावं आणि मायदेशी परत जावं. येत्या 1 सप्टेंबरपर्यंतच त्यांना रशियामध्ये वास्तव्य करता येईल असं पुतीन यांनी एका रशियन वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत स्पष्ट केलं आहे. नाशिकच्या मेळा बसस्थानकाच्या धर्तीवर राज्यातल्या प्रत्येक तालुक्यात अत्याधुनिक आणि एकात्मिक बस पोर्ट तयार करण्यात येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मेळा बसस्थानकाच्या कामाच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. एसटीनं सर्वसामान्य प्रवाशांची मोठी सेवा केली, पण या विभागाच्या गुणवत्तापूर्ण विकासाकडे लक्ष दिलं गेलं नाही. यापुढे असं होऊ नये यासाठी काळजी घेतली जाईल असं ते म्हणाले. नाशिकच्या विकासाला गती देण्याकरता राज्य सरकारच्या सहकार्यानं रेल्वेशी संबंधित प्रकल्पांना मंजुरी देऊन ते तातडीनं पूर्ण केले जातील असं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी यावेळी बोलताना सांगितलं. राजर्षी शाहू महाराजांच्या रचनात्मक कार्याचा वारसा जपणारे छत्रपती राजाराम महाराज यांची जयंती आज कोल्हापुरात उत्साहात साजरी झाली. छत्रपती राजाराम महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला यावेळी महापौर हसीना फरास यांनी पुष्पहार अर्पण केला. यानिमित्त अनेक सामाजिक आणि शैक्षणिक संस्थांनी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. तसंच राजारामपुरी विकास मंचच्या वतीनं शोभायात्राही काढण्यात आली. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या 95व्या वाढदिवसानिमित्त मुंबईतल्या दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहात शिवशाहीर सन्मान सोहळा काल आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे, विद्यावाचस्पती शंकर अभ्यंकर, मुंबई भाजपा अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष शेलार उपस्थित होते. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांनीही प्रमुख पाहुणे म्हणून कार्यक्रमात हजेरी लावली.
स्वरगंधार आणि जीवनगाणी आयोजित या कार्यक्रमात शिवकल्याण राजा या ध्वनिफितीतील निवडक गाण्यांचं सादरीकरण करण्यात आलं.
लहानपणी शाळेत आठवतं की इतिहास सुरू झाला शिवाजी महाराजांपासून आणि त्यानंतर माझं क्रिकेटही सुरू झालं शिवाजी पार्कपासून. छत्रपती शिवाजी महाराजांवरती त्यांच्या इतिहासाबद्दल एवढा अवेअरनेस आणणं, ऑफकोर्स आपण शाळेत शिकतोच, काही गोष्टी माहिती असतात, काही गोष्टी माहिती नसतात. तर ज्या माहिती नसलेल्या गोष्टी त्यांना पुढे आणणं त्या काय अशी सहजासहजी होत नाही.
या व्यासपीठावरती दिसतंय की भारतरत्न सत्कार करायला महाराष्ट्र भूषणाकडे आला.
दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन शेतमजूर कुटुंबाकडे उदरनिर्वाहाचं दुसरं साधन नसल्यानं त्यांना रोजगार हमी योजना किंवा इतरांच्या शेतात मजुरी करावी लागते. मात्र कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेअंतर्गत उस्मानाबाद जिल्ह्यातले भूमिहीन शेतकरी हे चांगलं उत्पन्न घेऊ लागले आहेत. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेअंतर्गत उस्मानाबाद जिल्ह्यातल्या 125 भूमिहीन शेतकऱ्यांना एकूण 500 एकर जमिनीचं वाटप करण्यात आलं. या योजनेअंतर्गत एका कुटुंबाला बागायती 2 एकर आणि 4 एकर जिरायती जमीन देण्यात आली आहे. तुळजापूर तालुक्यातल्या काटगावात 40 भूमिहीन शेतमजुरांना जमिनी मिळाल्या आहेत.
शेत मिळायच्या अगोदर जिथं म्हणजे शेतकऱ्याचं कुठले काम असलं तर आम्ही कामाला जायचो दोघंही नवरा बायको. आणि परिस्थिती म्हणजे एकदम हलकीची होती, मुलाचं शिक्षण होत नव्हतं काय तर. पण ही शासनानं दादासाहेब गायकवाड साहेबांनी योजना जेव्हा ओपन केली त्यावेळेला आमच्या काटगावचं बरीच लोकांना लाभ ह्याचा मिळालेला आहे.
आणि या योजनेमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आपण 100पेक्षा जास्त व्यक्तींना, भूमिहीन व्यक्तींना 400 एकरपेक्षा जास्त जमीन आपण त्यांना दिलेली आहे. आणि याच्यामधनं ते स्वतःच्या पायावरती उभे राहावेत आणि त्यांचा सामाजिक स्तर उंचावा हा मुख्य उद्देश आहे.
या योजनेसाठी जे शेतकरी सरकारला जमिनी विकत आहेत त्यांना योग्य भाव मिळत नाही, त्यामुळे जास्त जमिनी उपलब्ध होत नाहीत असं लाभार्थ्यांचं म्हणणं आहे.
सध्या शासनाचे दर 3.25 लाखाच्या पुढे नाहीत आणि इथले जे काही शेतकरी आहेत ज्यांच्या जमिनी विकायच्या आहेत त्यांचे दर 8 लाख आहेत, 10 लाख आहेत. सर्व लोकांना जर जमिनी जर हवे असतील तर शासनाने एक आमची विनंती आहे की तुम्ही जमिनीचे दर वाढवा.
या योजनेमुळे भूमिहीन शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावायला मदत होत आहे. मात्र जास्तीत जास्त भूमिहीन शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी जमिनी देणारा शेतकरी वर्ग आणि सरकार दोघांकडून प्रयत्न होणं गरजेचं आहे.
मुलांना त्यांचं आवडीचं क्षेत्र निवडू द्या, उच्च शिक्षण घेताना त्यांच्यावर सक्ती करू नका, देशाचं भवितव्य हे तरुण पिढीच्या हाती आहे, असे विचार ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक बबन पोद्दार यांनी व्यक्त केले. पुणे इथल्या सोनार समाज सेवा संस्थेनं आयोजित केलेल्या 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांच्या गुणगौरव समारंभात ते बोलत होते. भूमापन अधिकारी स्वामीनंद पोद्दार, निवृत्त कॅप्टन कमलाकर तरकसबंद, लेखक राजेंद्र धावटे आणि ग्रामीण साहित्यिक बबन पोद्दार यांच्या हस्ते 10वी 12वी परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांना यावेळी गौरवण्यात आलं. गुणवत्ता यादीत आलेल्या सासवड इथला रोहित दीक्षित आणि कोथरूडचा विराज बोरगावकर यांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. केंद्र सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागानं काढलेल्या सायन्स एक्सप्रेसचं आज नागपुरात आगमन झालं. जलवायू परिवर्तन, हवामान बदल, तापमान वाढ, जंगलतोड याचे पर्यावरणावर होणारे परिणाम या संदर्भात प्रदर्शनाच्या माध्यमातून माहिती देण्यात येत आहे. सकाळपासूनच शाळकरी विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाला भेट देण्यास सुरुवात केली. 2 ऑगस्टपर्यंत ही एक्सप्रेस नागपूरमध्येच असणार आहे. नागपुरात कालपासून डॉ. वसंतराव देशपांडे स्मृती संगीत समारोहाला सुरुवात झाली. डॉ. वसंतराव देशपांडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राच्या वतीनं या संगीत समारोहाचं आयोजन करण्यात आलं आहे. उस्ताद रशीद खान यांचे शिष्य ओम बोंगाणे यांच्या गायनानं समारोहाला प्रारंभ झाला. नागपुरातले प्रसिद्ध कलाकार अवनेंद्र शेवलीकर यांनी सतार, शिरीष भालेराव यांनी व्हायोलिन, आशिष साऊ यांनी गिटार तर संदेश पोपटकर यांनी तबलावादन सादर केलं. उद्या बंध रेशमाचे या संगीत नाटकानं या संगीत समारोहाचा समारोप करण्यात येणार आहे. मांग संस्कृती आणि भाषा या पुस्तकाचं प्रकाशन माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे यांच्या हस्ते सांगली इथं करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉ. अशोक बाबर होते. बोलीभाषा नष्ट होण्याच्या मार्गावर असताना मांग समाजातील पारुशी भाषा जतन केली पाहिजे असं सांगून प्राध्यापक ढोबळे म्हणाले की ब्रिटिश पोलिसांना कळू नये म्हणून ही सांकेतिक भाषा वापरली जात होती. या पुस्तकाचं लेखन प्राध्यापक मोहन लोंढे यांनी केलं आहे. कार्यक्रमाला डॉ. अक्षय सरवदे, RG Kulkarni आदी मान्यवर उपस्थित होते.
मुंबई शहराच्या जडणघडणीत महत्त्वाचा सहभाग असलेले जगन्नाथ शंकर शेठ यांचा आज स्मृतिदिन. यशस्वी उद्योगपती, समाजसेवक, शिक्षणप्रेमी आणि आधुनिक मुंबईच्या शिल्पकारांपैकी एक असलेले जगन्नाथ शंकर सेठ यांनी अनेक समाजोपयोगी कार्यासाठी सढळ हस्ते देणग्या दिल्या. सतीच्या चालीस बंदी घालणाऱ्या कायद्यास त्यांनी दिलेला पाठिंबा, स्त्री शिक्षणास दिलेलं प्राधान्य, सर जे जे स्कूल ऑफ आर्ट्सच्या स्थापनेत घेतलेला सक्रिय सहभाग, जे जे हॉस्पिटलचा पाया घालून रुग्णसेवेला दिलेली चालना अशा अनेक सामाजिक उपक्रमात जगन्नाथ शंकर सेठ अग्रेसर राहिले. मुंबई विद्यापीठ व्यवस्थापक मंडळ, बोर्ड ऑफ एज्युकेशन अशा विविध संस्थांमध्ये त्यांनी महत्त्वाची पदही भूषवली. मुंबई शहराच्या इतिहासातील या महत्त्वाच्या व्यक्तीला प्रणाम. तलम, स्वर्गीय आणि गोड गळ्याची देणगी लाभलेले गायक मोहम्मद रफी यांचा आज स्मृतिदिन. हिंदी चित्रपट संगीतातला ध्रुव तारा असं ज्यांचं वर्णन करता येईल असे मोहम्मद रफी आणि त्यांची गीतं आजही रसिकांच्या मनात अढळ स्थानी आहेत.
1924 साली पंजाबमध्ये जन्मलेल्या रफींनी 1944 साली गाव की गोरी या चित्रपटातून पार्श्वगायनाची सुरुवात केली. मात्र संगीतकार नौशाद यांनी त्यांना बैजू बावरा या चित्रपटाची गीतं गाण्याची संधी दिली आणि रफींच्या आवाजाची जादू देशभरात पोहोचली.
ओ तू गंगा की मौज में जमुना का धारा, तू गंगा की मौज में जमुना का धारा, हो रहेगा मिलन ये हमारा.
मोहम्मद रफी विशेषतः प्रसिद्ध झाले ते त्यांच्या आवाजांच्या वैविध्यामुळे. भजन असो वा कव्वाली, रोमॅन्टिक गाणी असो वा दर्दभरी गीतं किंवा देशभक्तीपर गीतं, रफींच्या आवाजातून सर्व भाव लीलया व्यक्त होत. Naushad, S D. Burman, O. P. Nayyar, Roshan, Ravi, Madan Mohan, Shankar Jaikishan आणि लक्ष्मीकांत प्यारेलाल, कल्याणजी आनंदजी अशा त्या पिढीतल्या सर्व दिग्गज संगीतकारांसोबत मोहम्मद रफींनी विविध गीतांचा नजराणाच रसिकांना दिला.
हो जब ऐसे चिकने चेहरे तो कैसे न नजर फिसले, तो कैसे न नजर फिसले जिंद मेरी ये.
रफींचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीतल्या अनेक अभिनेत्यांसाठी आपल्या आवाजाचा पोत बदलला. गुरुदत्तसाठी गंभीर तर देवानंदला रोमॅन्टिक आवाज देणाऱ्या रफींनी राजेश खन्नासाठी त्यात अवखळ सूर लावले. शम्मी कपूरचा तर ते आवाजच बनले. त्यांच्यासाठी या हू अशी आरोळी ठोकत रफींनी आपल्या आवाजाची संपूर्ण पट्टीच बदलली.
चाहे कोई मुझे जंगली कहे, कहने दो जी कहता रहे, हम प्यार के तूफानों में घिरे हैं हम.
अमिताभ बच्चनसाठी त्यांनी अँग्री यंग मॅनचा आवाजही लावला. पूर्ण वरच्या पट्टीतही सुरांचा गोडवा तसाच कायम असणारे रफी हे हिंदी चित्रपट सृष्टीतले एकमेव गायक असावेत. वयाच्या अवघ्या 55व्या वर्षी मृत्यूनं रफींना रसिकांपासून दूर नेलं. मोहम्मद रफी यांचा आवाज आजही गायकांना नवा रफी बनवण्यासाठी प्रेरणा देतो, तर संगीतप्रेमींना निखळ आनंदाची पर्वणी.
हाँ तुम मुझे यूं भुला न पाओगे।
ध्रुपद गायिकेसाठी प्रसिद्ध असलेल्या डागर घराण्याच्या 19व्या पिढीचे प्रतिनिधी ज्येष्ठ ध्रुपद गायक उस्ताद सईदुद्दीन डागर यांचं काल दीर्घ आजारानं निधन झालं. ते 78 वर्षांचे होते. डागर यांच्यावर जयपूरमध्ये अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. आणि आता क्रीडावृत्त. महाराष्ट्राची आंतरराष्ट्रीय खेळाडू तेजस्विनी सावंतनं कुमार सुरेंद्र सिंग चषक अखिल भारतीय नेमबाजी स्पर्धेत महिलांच्या 50 मीटर रायफल तिसऱ्या टप्प्यात सुवर्णपदक पटकावलं. तेजस्विनीनं अखेरच्या फेरीत 454.7 गुणांची कमाई केली. हरियाणाची अदिती सिंग आणि पंजाबची दिलरीन गिल यांनी अनुक्रमे रौप्य आणि कांस्य पदकावर नाव कोरलं. झेक प्रजासत्ताक इथल्या 48व्या ग्रँड प्रिक्स उस्ती नाद लाबेम आंतरराष्ट्रीय बॉक्सिंग स्पर्धेत भारतानं एकंदर 8 पदकांची कमाई केली आहे. त्यात 5 सुवर्ण, 2 रौप्य, 1 कांस्य पदक आहे. जागतिक अजिंक्यपद स्पर्धेतला कांस्य पदक विजेता शिवा थापा यानं 60 किलो वजनी गटात, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेतला माजी सुवर्णपदक विजेता मनोज कुमारनं 69 किलो वजनी गटात, अमित फांगलनं 52 किलो, गौरव बिथुरीनं 56 किलो आणि सतीश कुमारनं 91 किलोपेक्षा जास्त वजनी गटात झालेली अंतिम लढत जिंकत सुवर्णपदकाची कमाई केली आहे. कविंदर बिष्ट आणि मनीष पनवारनं रौप्य पदक मिळवलं आहे, तर सुमित सांगवाननं 91 किलो वजनी गटात उपांत्य फेरीपर्यंत मजल मारत कांस्य पदक मिळवलं. आणि आता हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. गुजरात आणि राजस्थानमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. सौराष्ट्र तसंच मध्य आणि उत्तर गुजरातल्या पुराच्या पाण्यानं वेढलं आहे. या भागात युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू आहे. बनास नदीच्या जलपातळीत मोठी वाढ झाली आहे. पावसाचा जोर कमी झाल्यानं आता मदत कार्याला वेग आला आहे. राज्यात बहुतांश जिल्ह्यात पावसानं विश्रांती घेतली आहे, तर काही जिल्ह्यात पावसाच्या अधूनमधून श्रावण सरी बरसत आहेत. वाशिम, गडचिरोली, जळगाव, चंद्रपूर, सातारा, अकोला, रत्नागिरी, नांदेड, नाशिक या जिल्ह्यात पावसानं दडी मारली आहे, तर मुंबई, ठाणे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या सरी बरसत आहेत.
सातारा जिल्ह्यातल्या कोयना धरणातून 11,792 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या भंडारदरा आणि निळवंडे धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यानं धरणातून प्रवरा नदीपात्रात 5,307 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. येत्या 2 दिवसात उत्तर कोकणात बऱ्याच ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या नोंदणीसाठी मुदतवाढ देण्याबाबत केंद्र सरकार सकारात्मक असल्याचं कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांच्याकडून विधान परिषदेत स्पष्ट. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या मुदतवाढीचा मुद्दा विधिमंडळाच्या दोन्ही सदनात विरोधकांकडून उपस्थित. 3 वर्षात केंद्र सरकारनं अनेक आघाड्यांवर देशाला प्रगतीपथावर नेलं, भाजपा अध्यक्ष अमित शहा. नितीशकुमार यांचं सरकार स्थापण्याविरुद्ध राजदची याचिका बिहार उच्च न्यायालयानं फेटाळली. पुढच्या वर्षीपासून सर्वांना हिपेटायटीस सी ची लस मोफत उपलब्ध करून देणार JP Nadda. प्राप्तिकर विवरणपत्र भरण्याचा आज अखेरचा दिवस, मुदतवाढ नाही. रशियातल्या अमेरिकन दूतावासातले 755 अधिकारी मायदेशी पाठवण्याचे रशियाचे अध्यक्ष पुतीन यांचे निर्देश. आणि राजस्थान गुजरातमध्ये पूरस्थिती गंभीर, आसामच्या पूरग्रस्तांना पंतप्रधानांची मदत, राज्यात अनेक ठिकाणी श्रावणसरी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.